सुनेच्या मोबाईलवरून सासूने मेसेज केला, प्रियकर भेटायला येताच दे दणादण. नमस्कार मित्रांनो, Marathikatha या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. नवरा बायकोचं नातं खूप खास असतं. प्रेम तर असतंच, पण एकमेकांचा विश्वास हा लग्नाचा नात्यातला सर्वात मोठा पाया असतो. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी प्रामाणिक असाल तर मात्र लग्न किंवा कोणतंही नातं टिकणं हे खूप कठीण असतं. धोका देणं, फसवणूक करणं हे काही काळ लपवता येतं, पण एक ना एक दिवस त्याचा भांडाफोड होतोच. अमरोहामध्ये राहणारी एक महिला अशाच प्रकारे आपल्या पतीला धोका देत होती. फेसबुकवरच्या एका तरुणावर तिचं प्रेम जडलं, पण अखेर त्याचं सत्य समोर आलंच. अमरोहामध्ये एका महिलेने तिच्या मुलाच्या बायकोची अर्थात तिच्या सुनेची भर रस्त्यात सर्वांसमोरच धुलाई केली. सुनेच्या मोबाईलमधले मेसेज पाहून सासू भडकली आणि तिने सर्वांसमोर तिचं गुपित फोडलं. महिलेने पतीची फसवणूक करण्यासाठी सर्व प्लॅनिंग केलं होतं. पती सकाळी ऑफिसला गेला की ती महिला दिवसभर प्रियकराशी गप्पा मारत असे. घरातील काम सोडून आपली सून मोबाईलवर मेसेज करत बसल्याचं सासूने बरेच दिवस पाहिलं आणि तिला संशय आला. काही दिवसांनी तिने सुनेच्या मोबाईलवर तिच्या प्रियकराचे मेसेज वाचले. मात्र त्यानंतर त्या सासूने जे काही केलं त्याचा कुणीच विचार करू शकत नाही. भेट पडली भारी. संभल येथील एक तरुण बिजनौर येथील एका महिलेशी फेसबुकवर बोलत असे. गप्पा मारता मारता मैत्री झाली आणि त्याचं रूपांतर प्रेमात झालं. महिला दिवसभर तिच्या प्रियकराशी मेसेजवर बोलायची, पण पती येण्यापूर्वीच सर्व मेसेज डिलीट करायची. मात्र सुनेचं हे वागणं पाहून सासूला संशय आला आणि तिने सुनेचा फोन चेक केला, तेव्हा सुनेच्या अफेअरचा पर्दाफाश केला. त्यानंतर सासूने सुनेचाच ID वापरून त्या तरुणाला भेटायला बोलवलं आणि मग त्या दोघांची पिटाई केली.
पोलीस येण्याआधीच गायब. रविवारी गजरोला येथील इंद्र चौकात एका मध्यमवयीन महिलेने तरुणाला मारहाण करण्यास सुरुवात केली. ही महिला त्या विवाहित महिलेची सासू होती, जिच्याशी तरुणाचे प्रेमसंबंध होते. सासूने तिच्या सुनेचा आयडी वापरून मेसेज करून तरुणाला भेटायला बोलवले होते. तो येताच तिने चपलेने मारण्यास सुरुवात केली. पोलिसांना या प्रकाराची माहिती मिळताच ते घटनास्थळी आले, पण तोपर्यंत सर्वजण तिकडून गायब झाले होते.